नगर शहरातील केडगाव येथील संगीता जाधव खून प्रकरणातील फरार आरोपी कोतवाली पोलिसांनी 24 तासाच्या आत पकडला आहे. संगीता जाधव या महिलेचा खून सारस दत्तू सुरवसे याने मंगळवारी रात्री केला होता. खून करून तो फरार झाला होता. मात्र कोतवाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने सारस सुरवसे यास कर्जत येथून शिताफीने पकडले आहे. संगीता जाधव आणि सारस सुरवसे यांचे 3 वर्षापासून प्रेम संबंध असल्याने ते एकत्र राहत होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून या नात्यांमध्ये दुरावा आल्यामुळे सतत वाद होत होते. याच वादातून 24 तारखेला रात्री 10:30च्या सुमारास मोहिनी नगर येथील राहत्या घरात सारस सुरवसे याने संगीता हिचा गळा दाबून खून केला होता. या प्रकरणी संगीता हिच्या बहिणीने कोतवाली पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून सारस सुरवसे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीला पकडणे एक मोठे आव्हान कोतवाली पोलिसांसमोर होते, कारण आरोपी हा कोणताही मोबाईल वापरत नव्हता. कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक Kunal Sapkale, police head constable Rajendra Oti, Yogesh Bigardive, Vishal Dalvi, Sandeep Pitale, Salim Shaikh, police constable Deepak Rohokale, Tanaji Pawar, Abhay Kadam, Atul Kajale, Murash Kadam, Sachin Lolge, Amol Gade, Sanket Dhivar, Ram Hedal, mobile सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांच्या पथकाने 2 टीम तयार करून कर्जत, पुणे, चाकण या ठिकाणी शोध पथके पाठवले होते. 26 तारखेला आरोपी सारस दत्तू सुरवसे याने माळीवाडा बस स्टँड परिसरातील कपडे विक्री करणाऱ्या एका दुकानदाराच्या मोबाईलवरून स्वतःच्या आईच्या मोबाईलवर संपर्क केला होता. या एका धाग्याच्या आधारे कोतवाली पोलिसांनी आरोपीला कर्जत येथून ताब्यात घेतले. अवघ्या 24 तासाच्या कोतवाली पोलिसांनी या घटनेचा तपास करून आरोपीला ताब्यात घेतल्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी कोतवाली पोलिसांचे अभिनंदन केले आहे.